आयोजन टीममधलाच माणूस आहे मी आणि या ठिकाणी या दोन दिग्गज माणसांसोबत परीक्षणासाठी मला बसवलं. खरं तर काळजाच्या पाखीमधून झिरपून येते कविता, तन नासके देहामधले खुरपून घेते कविता. शब्दांची माळ ओवावी, शब्दांचा सुरेल धागा, कवितेनं घ्यावी थोडी मनात इथल्या जागा. नाचणाऱ्या मोरानेही कवितेत पुन्हा यावे, खेळताना पोरांनी कवितेला मग गावे. पावसाच्या पाण्यासोबत कविता इथे साचावी, थंडीतल्या धुक्यानंही कविता थोडी वाचावी. खरं तर अशी कविता आपल्याला लिहिता आली पाहिजे, आपली कविता काळासोबत टिकली पाहिजे. आणि मुळात आता साहित्य केसरीचे पारितोषिक ज्यांना मिळतील, ज्यांना मिळणार नाही, त्या प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे की स्पर्धेसाठी कविता माझी कधीच नव्हती, की स्पर्धेसाठी कविता माझी कधीच नव्हती, पण त्या कवितेने माझ्यासोबत स्पर्धा केली. भावभावना मांडत गेलो या जगाच्या, की भावभावना मांडत गेलो या जगाच्या, या जगाने टाळ्यांचे मजला दान दिले, या जगाने टाळ्यांचे मजला दान दिले. खरोखर आपल्या प्रत्येकाच्या पदरामध्ये कवितेनं टाळ्यांचं दान टाकलेलं आहे. त्यामुळे ज्यांना पारितोषिक मिळणार नाही त्यांनी नाराज होण्याचं काम करायचं नाही. खरं तर जिंकण्यासाठी कविता माझी कधीच नव्हती, पण लिहिलं असं त्या लिहिल्यानं जिंकून दिलं असं निश्चितपणानं प्रत्येकाचं लिहिणं होतं, ते आम्ही बघितलं. आणि ह्या दोन दिग्गज मान्यवरांसोबत मला आयोजन समितीतला असूनसुद्धा या ठिकाणी आग्रह खातर मला बसावं लागलं आणि आयोजकांनी सर्वांनी मला ती संधी दिली. आता जे काही ज्यांचे क्रमांक येतील त्यांचे अभिनंदन, ज्यांना पारितोषिक मिळणार नाही त्या सर्वांच्याही कविता निश्चितपणानं चांगल्या आहेत, त्या सर्वांचेही अभिनंदन. खूप धन्यवाद.